नमस्ते, मी रोहिणी काकू. प्रतिसाद या यूट्यूबवर तुम्हा सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. जर माझा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि Subscribe जरूर करा. तुम्ही जर Subscribe केलं तर मला अजून काही व्हिडिओज करायला अजून आनंद मिळेल. आज मी खूप दिवसांनी व्हिडिओ करत आहे, कारण खूप एक आनंदाची गोष्ट झाली माझ्या जीवनात की मी रामदेव बाबांच्या तिथे रामदेवांना भेटून पतंजलीमधला अनुभव घेऊन मी आलेली आहे. आणि मला असं झालं आहे की मी तुम्हाला हे कधी सांगते आहे, मी कसं कसं केलं तिथे, काय काय केलं, कशी ट्रीटमेंट घेतली, कसं बुकिंग केलं, ही सगळी माहिती मला तुम्हाला सांगायची आहे. कारण तुमचं जर प्लॅनिंग झालं पतंजलीमध्ये जायचं तर तुम्ही जर माझा व्हिडिओ पाहिला तर तुम्हाला ती सगळी माहिती उपयोगी ठरेल. तर आज माझा विषय आहे की माझा पतंजलीमध्ये जातानाचा, गेल्यानंतरचा, आल्यानंतरचा सगळा अनुभव काय आहे तो मी तुम्हाला आता सांगणार आहे. मला खूप वर्षापासून पतंजलीमध्ये जायचं होतं. म्हणजे मी जेव्हापासून बाबाजी रामदेव बाबा आस्था चॅनलवर येतात आणि योगा सांगतात तेव्हापासून मी त्यांना फॉलो करते. खूप वर्ष झाले, म्हणजे 20-25 वर्ष झाले मी त्यांना फॉलो करते. पण माझं लाईफ त्यामुळं खूप छान झालं आहे. म्हणजे तुम्हाला टच ब्लॅक, पण मी तुम्हाला सांगते, मी 61 वर्षांची आहे आणि मला आत्तापर्यंत एकही गोळी मी घेत नाही. म्हणजे टच ब्लॅक पण no sugar, no blood pressure, no anything, कारण मी बाबांना फॉलो करते. तर तुम्ही पण फॉलो करा आणि करो योग रहो निरोग असं बाबाजी म्हणतातच. आपण सगळ्यांना बाबांना बघतो पण आपण फॉलो करत नाही, त्याप्रमाणे आपल्याला करायचं आहे. मी सगळं फॉलो करते, फक्त एक प्रॉब्लेम येतो की मला खायला खूप आवडतं, त्यामुळे मी खाते, पण that is not good for my health, but I obey now little bit. तर तुम्हाला सांगते मी की पहिलं म्हणजे बुकिंग करायचं. तर अचानक समजा आता मला खूप त्रास होतोय असं पटकन आपण रामदेवांच्या तिथे हरिद्वारला जाऊ शकत नाही, कारण आता मी राहते पुण्याजवळ, मग पुण्याजवळून हरिद्वारला जायला फार काळ लागतो आणि मी पटकन जाऊ शकत नाही, त्यामुळे मला आधी बुकिंग करायला पाहिजे. मी जेव्हा छान आहे, मला थोडा थोडाच त्रास होतोय किंवा माझ्याबरोबर जे आहे त्याला थोडा थोडाच त्रास होतोय, तेव्हाच आपल्याला बुकिंग करायचं आहे. तर मी 4 महिने पहिले बुकिंग केलं होतं, माझ्या मुलानेच केलं होतं बुकिंग. तर तिथे पण खूप फ्रॉड होतात, <clears throat> तर ते बुकिंगसुद्धा व्यवस्थित न घोटाळा करता, आपले पैसे न वाया जाता आपल्याला करायचं आहे. तर आता गोष्ट म्हणजे की बुकिंग करायला एका माणसाला 7,000 रुपये आहेत, म्हणजे 7 दिवसाचे. कारण कमीत कमी बाबा म्हणतात की 7 दिवस या, की 7 दिवस या कशासाठी, की थोडं सेटल होतो आपण मग, कारण 3 दिवसामध्ये आपल्याला काहीच समजत नाही आपण काय करतोय, पटापटापटा करायचं आणि लगेच निघून यायचं, त्यात काही मतलब नाही. तर मिनिमम 7 दिवस आपल्याला तिथे राहायला पाहिजे. तर 7 दिवसाचे 7 7 जा 49,000.
तर 49,000 आपल्याला खूप वाटतात की 49,000 एकाला किती अवघड आहे ना. पण त्याच्यात एक गंमत आहे, एका रूमला 7,000 पर डे. मग एकाबरोबर दोघं राहू शकतात, कारण एका रूममध्ये एकच नाही राहू शकत, दोघं राहू शकतात. मग दोघं कोण जायचं, तर मग मी आणि माझे मिस्टर दोघं गेलो. मग आमच्या दोघांमध्ये किती आले, 3,500. आणि मग 3,500मध्ये त्यांचे 3,500, माझे 3,500, म्हणजे किती झाले एका दिवसाचे 3,500. मग 7 दिवसाचे किती झाले, 7 त्रिक 21,000 किंवा 22-23 हजार. एवढेच, म्हणजे 25,000 सपोज धरायचे, म्हणजे 25,000 त्यांचे, 25,000 माझे 7 दिवसांचे. ओके. आणि त्याच्यामध्ये खाणं पिणं राहणं सगळं सगळं थेरपीज, पंचकर्म, षटकर्म, शिरोधारा, लीच थेरपी, मडबाथ, सगळ्या सगळ्या थेरपीज, म्हणजे इथे जेवढ्या सगळ्या थेरपीज दिल्यात ना तेवढ्या सगळ्या, म्हणजे तेवढ्या सगळ्या थेरपीज म्हणजे तिथे आहेत. तर फिजिओथेरपी आहे, हवन चिकित्सा आहे, सगळ्या गोष्टी तिथे आहेत. म्हणजे आपल्याला जो डिसीज आहे त्या अनुसार ते लिहून देतात आपल्याला की तुम्ही कोणतं अन्न खायचं, कोणतं डाएट खायचं, कोणता काढा प्यायचा, कोणता ज्यूस प्यायचा, कोणती थेरपी घ्यायची, हे सगळं ते लिहून देतात आपल्याला या फाईलमध्ये. या फाईलमध्ये त्यांनी लिहून जसं दिलं तसं आपल्याला फॉलो करायचं. तर पहिली गोष्ट म्हणजे आम्ही गेलो पुण्याहून आम्ही डेहराडूनला गेलो. डेहराडूनहून खूप जवळ आहे हरिद्वार, बाय टॅक्सी आम्ही तिथे गेलो. तर आम्हाला पोचायला बराच वेळ झाला, तर 7:30-8 आम्हाला वाजले होते. मग 8 वाजल्यानंतर आम्ही तिथे ऑफिसमध्ये लोकं असतात, कारण त्यांना माहिती आहे लोकं रात्री येतात. मग तिथे ऑफिस तिथे लोकं त्यांनी आम्हाला बुकिंग करून दिलं, रूम दिली, सगळं दिलं. मुद्दाम आम्हाला खालची रूम दिली. जमदग्नी जी बिल्डिंग आहे तिथे आम्हाला रूम मिळाली. तिथे प्रत्येक बिल्डिंगला नावं दिलेली आहेत, प्रत्येक ऋषींची नावं आहेत. आणि जिथे अन्न मिळतं, म्हणजे कॉमन लोकांना जिथे अन्न मिळतं त्याला ते प्रसादम म्हणतात. आणि जे डिसीज झालेले लोक आहे त्यांची वेगळी व्यवस्था तिथे केलेली आहे. त्यांच्यासाठी 8 काउंटर आहेत. तर प्रत्येक काउंटरला म्हणजे आपण आपली फाईल दाखवायची, मग ते सांगतात तुम्ही या काउंटरला जा, त्या काउंटरला जा. तर अजून एक गोष्ट म्हणजे की आपण त्रास नाही करून घ्यायचा, आपल्या मनाची पूर्ण तयारी करायची आहे की आपल्याला तिथे जाऊन ते जे देतील ते अन्न खायचं आहे. आपण तिथं काही खायला जात नाहीये, आपण तिथे बरं व्हायला चाललोय आणि आपल्याला पथ्याचं जेवायचं आहे. कारण आयुर्वेदामध्ये ते मस्त आहे की आपल्याला पथ्य पाळावं लागतं. आणि आपल्याला ते असं खूप चमचमीत, आपल्याला खूप असं काही पण फास्ट फूड वगैरे काय देत नाही आपल्याला. आपल्याला तिथे काय काय म्हणजे चांगलंच देतात अन्न, पण आपण ते खात नाही, कारण आपण एक उलटं अन्न खातो घरी आणि तिथे एकदम त्याच्या विरुद्ध अन्न असतं.
म्हणजे आपण एवढं पातळ सूप कधी पित नाही. मग तिथे भाकरी असते. मग मला तर त्यांनी सांगितलं होतं की तुम्हाला मिक्स ग्रेन आटाची भाकरी देणार. मग आपल्याला कारल्याची भाजी देतात, पपईची भाजी देतात, भोपळ्याची भाजी देतात, लाल भोपळ्याची भाजी देतात. म्हणजे वेगवेगळ्या अशाच आपल्यासारख्या भाज्या तिथे देत नाही की आपण ज्या घरी खातो. पण एक लक्षात ठेवायचं की आपल्याला पोट भरवायचं आहे, कारण आपल्याला शक्ती राहिली पाहिजे. कारण गंमत काय होती की आपण साधारण हॉस्पिटलमध्ये आपल्या पेशंट एका रूममध्ये असतो, बाकी सगळे लोक फिरत असतात. पण तिथं काय होतं माहिती का की पेशंटला पण फिरावं लागतं थेरपी घ्यायला. त्यामुळं पेशंट बरोबर मी एक गोष्ट सांगेन तुम्हाला की पेशंट बरोबर जर वडील असतील तर मुलांनी जावं बरोबर, जर आई असेल तर मुलींनी जावं बरोबर, किंवा सुनेनी किंवा जावयानी, असं बरोबर जावं. आणि त्यांनी थेरपी घ्यायची नाही. जसं आम्ही दोघांनी पण थेरपी घेतली, मग ते त्यांच्या थेरपीला जायचे, मी माझ्या थेरपीला जायचे. पण जर आपले आई वडील जास्ती आजारी असतील, जर पटपट मूव्ह होत नसतील, त्यांना पॅरालिसिस असेल, कॅन्सर असेल, खूप व्याधी असेल, तर ते असे पटापटापटा इकडे तिकडे जाऊ नाही शकत. समजा तिथे जरी पेशंटला नेण्यासाठी गाड्या ठेवल्यात त्यांनी, इलेक्ट्रिकच्या गाड्या ठेवल्यात त्यांनी, तर ते पेशंटला इकडून तिकडे नेतात, तिकडून तिकडे नेतात, सारख्या गाड्या फिरत राहतात, पेशंट तिकडे तिकडे जात राहतात. पण ते जे गाडीत जायला जागा आहे ना, तर ते थोडं उंचावर आहे, त्यामुळे असं कॉमन जो म्हणजे पेशंट्स जे असतात ते पटकन चढू शकत नाही त्या गाड्यांमध्ये. तर आणि खूप लांब पण नाही आहे, जवळजवळच आहे सगळं, पण थोडं चालत जावं लागतं. तर ते जे पेशंट्स आहेत त्यांच्याबरोबर जर मुलगी आणि मुलांनी राहिले तर मग त्या पेशंटला जरा बरं असतं की त्यांना समजत नाही ना, ते बरं नसतं त्यामुळं. आता पॅरालिसिस झाला असेल तर ते कसं काही जाणार ना इकडे तिकडे, तर मुलगा किंवा मुलगी असेल तर मग ते नेतील त्यांना. तर त्या मुलांनी किंवा मुलींनी त्यांच्याबरोबर थेरपी न घेता त्या प्रसादामध्ये जेवायचं, पण आई वडिलांबरोबरच राहायचं. आम्ही काय केलं होतं, पहिल्या दिवशी रात्री प्रसादममध्ये, तुम्ही एक लक्षात ठेवू का, प्रसादममध्ये तो प्रसाद घ्यायचाच. आणि आम्ही दुसऱ्या दिवशी सकाळी पण प्रसादममध्येच नाश्ता घेतला होता, ब्रेकफास्ट घेतला होता. तर ह्या गोष्टीत खूप छान असतं जेवण तिथे, आणि फर्निचर वगैरे खूप छान आहे, सगळं मस्त स्वच्छ स्वच्छ आहे, जवळपास सगळं सागवानमध्ये सगळं फर्निचर केलं आहे असं मला वाटतं. खूप छान स्वच्छ, आणि ते लोक पण खूप चांगले बोलतात, चांगलं जेवू घालतात आणि नॉर्मल जेवण असतं. प्रसादम आहे तिथे नॉर्मल जेवण असतं. आणि जे पेशंट्स असतात त्यांना मग नंतर जेव्हा ते लिहून देतात डॉक्टर, मग दुसऱ्या दिवशी आम्ही काय केलं की रात्री पोहोचलो आम्ही, मग दुसऱ्या दिवशी पहाटे उठलो, मग योगाला गेलो. तर आमच्या इकडे गंमत अशी झाली, योगाला गेल्यावर व्हिडिओ चालू होता बाबांचा, बाबांचा आवाज ऐकू येत होता योग भवनमध्ये. म्हणजे आपण टीव्हीवर जिथं बाबा योगा करतात ना तिथे पाहतो ना आपण, तर तिथे टीव्ही चालू होता, योग बाबांचा आवाज येत होता. मला वाटलं बाबा आलेले आहेत, मी इतकी खुश झाले, कारण मी 25 वर्षापासून बाबांना फॉलो करते, तर मला खूप बाबांना भेटायची इच्छा होती.
आणि गेलो आम्ही आणि तिथे समोर बाबा योगा करतायत, मी व्हिडिओ काढला, तिथे सगळं झालं. आणि मग थोड्या वेळाने मला कळलं, अरे हे तर बाबा नाही आहेत. आपण औषधं दिली, त्याच्या टॉवेल, ते त्यांचा ग्लास असतो, ह्याचा स्टीलचा ग्लास देतात ते आपल्याला, नंतर त्याच्यामध्ये टॉवेल देतात, नंतर पट्ट्या बांधायला देतात, असं खूप साहित्य असतं. त्याच्यामुळे एक मोठी पिशवीच असते, म्हणजे योगाला तर लोकांजवळ ती पिशवी पाहतो आपण, त्या पिशवीमध्ये भरून ते सगळं साहित्य आपल्याला देतात. म्हणजे इनिमाचं साहित्य असतं, आपल्याला जे जे योग्य आहे, आपल्या रोगाला जे जे पाहिजे ते ते सगळं ते थेरपीचं सामान, औषधं सगळं देतात. पण त्याचे वरचे पैसे आपल्याला द्यावे लागतात, जवळपास 2000 रुपीज होतात. मग ते आपल्याला औषधं सेपरेट पैसे द्यायला लागतात. आणि एक लक्षात ठेवायचं, सगळ्यांनी सुटे पैसे न्यायचे, कारण तिथे कधी कधी ऑनलाईन जमत नाही किंवा ते घेत नाही ऑनलाईन, तर आपल्याला कधी कधी पैसे द्यावे लागतात. तर सुट्टे पैसे म्हणजे नोटा आपल्याला थोड्या थाउजंडमध्ये तरी घेऊन जायच्याच बरोबर. आणि दुसऱ्या दिवशी काय झालं, मग त्यांच्या रूम वगैरे खूप छान आहेत, 5 स्टारसारख्या रूम आहेत, सगळं लाकडी फर्निचर आहे. म्हणजे त्यांनी दारामध्ये सुद्धा ॲक्युप्रेशरचं हे टाकले त्यांनी दारामध्ये, तिथे बाथरूमच्या दारामध्ये. नंतर त्यांचा कचऱ्याचा डब्बा सुद्धा लाकडाचा आहे, इतकं छान आहे सगळं लाकडाचं. आतमध्ये त्यांनी आरसा वगैरे, त्याला सगळं लाकूड वगैरे, म्हणजे मस्त एकदम 5 स्टार केलेलं आहे त्यांनी. आणि कपडे वाळत घालायला वगैरे स्टीलचं रॅक दिलेलं आहे, सगळं छान, कपाटं, TV, AC सगळ्याला कव्हर केलं आहे त्यांनी लाकडाने, सगळं खूप सुंदर आहे. म्हणजे 5 स्टारच्या सारखं स्वच्छ एकदम त्यांनी आपल्याला रूम दिलेले आहेत. नंतर दुसऱ्या, आणि तिथे आतमध्ये गंमत आहे माहिती आहे, आतमध्ये स्पीकर लावलेले आहेत प्रत्येक रूममध्ये. तर त्या स्पीकरमध्ये 4 वाजले की ते सांगतात, ओम सगळ्या जणांनी उठा, आता 4 वाजलेत आणि आपापली थेरपी घ्यायला जा. तर थेरपी घ्यायला कुठे जायचं, जिथे आपण योगा करतो ना त्याच्या समोरच्या बाजूलाच त्यांनी सोय केलेली आहे. तिथे आपल्याला जलनेती करायला देतात, डोळे धुण्यासाठी औषध देतात, इनिमा जर असेल तर इनिमा देतात, सूत्रनेती असेल तर सूत्रनेती देतात. म्हणजे ज्याच्या ज्याच्या रोगाप्रमाणे ते ते 4 वाजता तिथं थेरपी, 4 ते 5च, 5 वाजल्यानंतर थेरपी मिळत नाही. त्यामुळे 4 वाजताच पटपट उठायचं, दात घासायचे, आवरायचं, पटकन जायचं, आंघोळ बिंघोळ करत बसायची नाही, आंघोळ नंतर संध्याकाळी. म्हणजे अक्षरशः आम्ही 9 वाजता झोपून जायचो, इतकं थकून जायचं दिवसभर. आणि नंतर मग ते गेलो आपण योगाला, मग ते 4 ते 5 तिथं हे जलनेती, सूत्रनेती, ते आपल्याला जे आवश्यक आहे ते जे आपल्या फाईलमध्ये ह्या लिहिलेलं असतं ते त्यांना दाखवायचं आणि मग त्याप्रमाणे ते ट्रीटमेंट आपल्याला देतात. मग 4 ते 5 ते झालं की लगेच तिथे काढा, तर तिथे असे पिंप ठेवलेले असतात आणि तिथे 2 माणसं असतात आणि मग ते आपली फाईल बघतात, आपल्याला कोणतं द्यायचं काढा, मग ते लगेच आपल्याकडे ग्लास असतोच ऑलरेडी, मग तो ग्लास द्यायचा त्यांना, मग त्या ग्लासमध्ये ते काढा देतात, मग आपण तो पिऊन घ्यायचा आणि लगेच योगाला बसायचं.
मग एकदा बाबा आले होते योगाला आणि मग आम्ही योगा केला, सगळं केलं, पण तिथं प्रचंड थंडी होती, कारण ह्या आम्ही थंडीच्या दिवसात गेलो होतो ना. कारण बाबा असं म्हणतात की तुम्हाला जर मोठा रोग असेल तर तुम्ही थंडीच्या दिवसातच या, कारण थंडीच्या दिवसात रोग लवकर बरा होतो असं बाबांचं म्हणणं आहे. तर त्यामुळे आम्ही थंडीत गेलो होतो आणि मग तिथे जरी आपण सगळे थंडीचे कपडे घातले तरी हरिद्वारची थंडी थोडी जास्तच असते असं मला वाटतं. आणि मग आम्ही योगा वगैरे केला. मग ते आपले आपण टीव्हीत पाहतो ना, ते डोळ्यामध्ये औषध घालतात, नाकामध्ये औषध घालतात, पोटावर मिट्टीपट्टी ठेवतात, डोळ्यांवर मिट्टीपट्टी ठेवतात आणि तिकडे ते दुसरे बाबा किंवा बाबा बोलत राहतात, अनुराग जे आहेत सायंटिस्ट ते बोलत राहतात, तोवर आपल्याला डोळा लागून जातो आणि मग सकाळी उठून आपलं ते डोळ्याची तेच पट्टी काढतात, पोटावरची तेच पट्टी काढतात आणि मग आपल्याला अरे प्रकाशच दिसतो सगळा. परत उठायचं, मग परत आपल्याला वेगळा एक काढा किंवा ज्यूस असं देतात ते. मग परत 8 वाजता एक तिथेच पिंप मांडलेले असतात आणि त्यातला ते ज्यूस किंवा काढा आपल्याला देतात. मग नंतर परत आपण काय करायचं, आपल्याला जिकडे नाश्ता आहे म्हणजे सगळे जे रोगी आहेत म्हणजे जे सगळे थेरपी घेणारे लोक आहेत ते सगळे तिकडे जातात आणि तिथे मग नाश्त्याला मग परत फाईल दाखवायची त्यांना. त्यांचे 8 काउंटर आहेत, खूप मोठं त्यांनी हे केलेलं आहे, म्हणजे तिथे बसायला सोय केलेली आहे, जेवायला सगळे, म्हणजे डायनिंग रूम जी आहे ती खूप मोठी आहे, खूप खुर्च्या, खूप टेबल, खूप लाईट आणि 8 काउंटर्स. आणि मग आपल्याला सांगतात ते कुठल्या काउंटरला जायचं, मग त्या काउंटरला जायचं आपण आणि मग ते जे देतील खायला ते घ्यायचं. मग सुरुवातीला पहिल्या दिवशी खूप त्रास होतो, कारण आपल्याला भूक खूप काही पण खायची सवय असते आणि तिथं काहीच खायला मिळत नाही जास्ती. कुठे काढा मिळतो, कुठं ज्यूस मिळतं, कुठे सूप मिळतं. मग पण एक लक्षात ठेवा, आपल्या मनाची तयारी करायची. सगळ्यांनी हे लक्षात ठेवा, जे आपण ट्रीटमेंट घेण्यासाठी तिकडे जाणार आहोत त्यांनी सगळ्यांनी मनाची तयारी करायची की मला बरं व्हायचंय. कारण मला एक बाई भेटल्या होत्या, त्या म्हणे मी 5 दिवस झाले चहा पिला नाही, मला डोकं दुखायला लागलंय. तर त्यांना म्हणले हे बघा तुम्हाला काय त्रास आहे. मग त्या म्हणे मला असं असं त्रास आहे. म्हणजे तुम्हाला बरं व्हायचंय ना, हां, मग तुम्ही असं हे करू नका, आपण एवढे वर्ष चहा घेतलाच आहे ना, मग आता 2-4 दिवस नाही घेतला तर काय फरक पडणार आहे, तुम्ही त्रास करून घेऊ नका. मग तुम्ही जे थेरपी घेताय त्याचा उपयोग नाही होणार तुम्हाला, नाही का. मग त्या बाई म्हणाल्या हां आता मला बरं वाटतंय. म्हणजे त्यांनी मग मनाची तयारी केली ना, मग त्यांना बरं वाटलं. अजून एक बाई होत्या, त्यामुळे आपण एवढं सगळं करतोय आपल्याला काही फरक पडेल का हो? म्हणले बघा आपण एवढं सगळं करतोय, थोडा तरी फरक पडणारच आहे ना. मग त्यांना म्हणलं हा बरं बरं. मग एक बाई तर अक्षरशः रडायला, म्हणे मला पोट भरलं नाही, म्हणे 7 दिवस झाले मला काहीच खायला मिळालं नाही, काही नाही काही नाही. तिला इतकं राग आणि उद्वेग येत होता की बस. पण मग त्यांना म्हटलं हे बघा तुम्हाला बरं व्हायचं आहे ना, आणि मग तुम्ही त्रास करून घेतला तर तुम्हाला बरं कसं काय वाटेल, तुम्हाला रोगमुक्त व्हायचं आहे ना, तुम्हाला रोगी नाही ना राहायचं आहे. तुम्ही सगळीकडे फिरून आले ना, सगळ्या दवाखान्यांमध्ये जाऊन आले ना की बाबा मला बरं करा म्हणून, मग बाबांचं ऐकायचं. कारण बायकांची थेरपी सेंटर 5 नंबरला आहे. पुरुषांचं थेरपी सेंटर थोडं लांब आहे, म्हणजे योगभवन आहे ना तिथेच आहे. आणि तिथे जी बाग आहे ना औषधांची, ती योगभवनच्या आणि मेल थेरपीच्या तिथेच एक हे साईडला एक रस्ता आहे, त्याच्या कडेलाच ती बाग आहे, आपल्याला ती पाहता येते. पण मला ते कुन्नूर गाय पाहायची होती, पण ती पाहायला मिळाली नाही, कारण ते त्यांना खूप जपतात, कारण लोक काही पण खाऊ घालतात, त्यांना हात लावतात, मग ते ठेवत नाही, ते लांब ठेवलेले आहेत त्यांनी. म्हणे असं म्हणतात 2-3 मजली त्यांचे हे आहे, गायींना ठेवलेलं आहे त्यांनी, इतक्या गायी आहेत त्यांच्याकडे. तर अशा प्रकारे मग आम्ही रोज थेरपी घेत होतो. मग आपली सगळ्यांची थेरपी 5:30 वाजता संपून जाते. पण नंतर अजून एक थेरपी आहे, ती म्हणजे फिजिओथेरपी. योगभवन जिथे आहे ना त्याच्याच जवळ आहे फिजिओथेरपी. मग तिथे पण आपल्याला थेरपी देतात. आणि सगळ्यात छान थेरपी जी आहे ती आहे हवन थेरपी. तर ते हवन चार यज्ञ ठेवलेले आहेत तिथं. तर ज्या ज्या प्रकारचे हवन आपल्याला हवं आहे तर त्या त्या ठिकाणी ते आपल्याला बसवतात. 1 2 3 4 असे 4 ठेवलेले आहेत त्यांनी. तर समजा मला काय प्रॉब्लेम आहे, तुम्ही 1 नंबर बसा, तुम्हाला काय प्रॉब्लेम आहे तुम्ही 2 नंबरला बसा, असं ते प्रत्येक थेरपी घ्यायला त्या त्या ते ते औषधं टाकतात त्या हवनामध्ये आणि ते यज्ञ करतात. ती पण एक थेरपी आहे. मग साधारणपणे आपण 7 वाजेपर्यंत रिकामे होतो. मग 7 वाजता आपण परत नाश्ता करायला जायचं. मग नाश्ता करायला गेल्यावर आणि टाईम आपल्याला पाळावा लागतो प्रत्येक गोष्टीचा, नाहीतर मग काय होतं उशीर होतो किंवा मग आपली थेरपी बुडते, असं काहीतरी होत राहतं. मग तिकडे जायचं आपण परत, जिथे डायनिंग रूम आहे त्यांची, जे रोगी आहेत किंवा जे थेरपी घ्यायला लोक आलेले आहेत त्यांची एक डायनिंग रूम सेपरेट आहे. मग तिथं जायचं, परत फाईल दाखवायची. मग तिथे ते आपल्याला नाश्त्याला काय काय देतात, काहींना फुटाणे देतात, काहींना मखाना देतात, काहींना फळ देतात, एक ॲपल देतात किंवा पियर देतात. म्हणजे असं वेगवेगळ्या प्रकारे ते वेगवेगळ्या लोकांना अन्न देतात, डाळिंब देतात. म्हणजे प्रत्येकाला त्याच्या त्याच्या रोगानुसार जे आवश्यक आहे त्याच्या शरीराला ते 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 सगळं देतात. आणि आपण अजिबात वाईट वाटून घ्यायचं नाही की आपण आपल्याला अन्न खूप मिळत नाही आहे किंवा छान मिळत नाही. पण पहिले 2-3 दिवस थोडं त्रास होतो बरं का. मला तसं वाटायचं तिकडे जाऊच नाही ते डायनिंग रूममध्ये, नको असं वाटायचं. पण भूक तर लागलेली असायची, कारण ते लोक बाहेर तर जाऊ देत नाही. मग काय जे मिळेल ते थोडं तर खायला पाहिजे ना. मग आम्ही जायचो. मग मला नंतर त्यांनी 2 ॲपल, म्हणजे त्यांचं म्हणणं आहे की वेगवेगळे फळं ना खाता सेम 2 खा, 2 ॲपल खा, 2 पियर खा. आणि मग ते खाल्ल्यावर मला भूकच नाही लागायची. म्हणजे शेवटचे 2-4 दिवस तर मला भूकच नाही लागले. म्हणजे ते खायला पण देतात, नाही असं नाही, पण त्यांच्या त्यांच्या ह्याच्यानुसार देतात. कारण आयुर्वेदामध्ये डाएट खूप महत्त्वाचं असतं, ते पाळायला लागतं आपल्याला, कारण त्या पोटामुळेच सगळे रोग आपल्या शरीरात होतात.
तर अशा प्रकारे सगळं खूप छान आहे. तर सगळ्यांनी एकच लक्षात ठेवायचं आहे, पहिली जाताना मनाची तयारी करायची. जर आपल्या आईवडिलांना बरं नसेल, ते मुव्हेबल नसतील, तर त्यांच्यासोबत आपण जायचं आहे. जेंट्सच्या बरोबर जेंट्सनी, लेडीजच्या बरोबर लेडीजनी, आणि त्या दोघांनी जाऊन त्यांना हेल्प करून त्यांनी थेरपी न घेता त्यांनी आईवडिलांबरोबर राहायचं आहे. कारण इकडे तिकडे जावं लागतं, त्यांना जमत नाही, कारण ते एवढे मुव्हेबल नसतात, समजत नाही त्यांना, मग त्यांचे खूप हाल होतात. तर त्यांना म्हणजे तिथले मदत करतात लोक, नाही असं नाही, तरी पण आपलं माणूस असलं, समजा आईबरोबर मुलगी असली, वडिलांबरोबर मुलगा असेल, तर आपण जेवढी काळजी घेतो तेवढं कोणीच नाही घेऊ शकत. त्यामुळे आपण त्यांच्याबरोबर राहायचं. आता आमच्यासमोर एक पॅरालिसिस होता त्यांना बाबांना, आणि त्यांची बायको पण हार्टचा प्रॉब्लेम होतो तिला, डायबेटिक्स होते दोघं पण. मग त्या दोघांचे खूप हाल व्हायचे, बघवायचे नाही आम्हाला. पण त्यांची जर मुलगी किंवा मुलगा बरोबर असता तर मग त्यांना अजून इझी झालं असतं, कारण इथे सगळ्यांना फिरावं लागतं आणि तिथे गाड्या पण फिरतात, सगळं फिरतं, पण आपण आपल्या आईवडिलांबरोबर असलेलं चांगलं. आणि कपडे पण योगाचे जे असतात तेच घालायचे, साधे सिंपल पंजाबी ड्रेस किंवा आपले योगाचे साधे कपडे घालायचे. 7 दिवस दुसरे कपडे घालायला आपल्याला काही चान्सच नसतो, फक्त बाबा जेव्हा भेटतात तेव्हा आपण थोडे वेगळे कपडे छान घालू शकतो. दुसरी गोष्ट म्हणजे चप्पल पण साध्याच घालायच्या, म्हणजे आपण पटपट जाऊ शकतो इकडे तिकडे, पटपट पटपट चालता येतं, पायाला त्रास होत नाही, पाय दुखत नाही, ही पण एक काळजी घ्यायची आहे. दुसरी गोष्ट म्हणजे जर छत्री नेता आली तर छत्री न्या, कारण तिथे पण छत्र्या असतात, तरी पण आपली आपली छत्री घेऊन जायची तर घेऊन जा, साधे कपडे घ्या आणि असं करून तुम्ही जा. तुम्हाला जर बरं व्हायचंय, छान व्हायचंय, तर पहिले तुम्ही मनाची तयारी करा आणि मग सगळं छान होईल. बाबा तुम्हाला सगळं छान बरं करतील. फक्त आपल्याला सगळं ते जे सांगतील ते सगळं फॉलो करायला लागतं, मग खूप मज्जा आहे. तर तुम्हाला जर हा माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि Subscribe जरूर करा, कारण त्यामुळे मला खूप छान वाटतं पुढचा व्हिडिओ करण्यासाठी. धन्यवाद.